लाडके बहिणी योजनेला आमचा विरोध नाही पण महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर लाडके बहीण योजनेचे पैसे वितरित करण्यात यावेत अशी मागणी काँग्रेसनं राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे याबाबतचे पत्र काँग्रेस निवडणूक आयोगा आयोगाला पाठवले यावर राज्य निवडणूक आयोगाकडे उत्तर दिलं आहे काँग्रेसच्या तक्रारीवर विचार करू असं आयोगानं उत्तर दिलंय त्यामुळे आता निवडणूक आयोग नेमका काय निर्णय देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे राज्यातील महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशी डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि जानेवारी दोन हजार सव्वीस या दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकत्रित देण्याचा घाट सरकारनं घातला आहे ही बाब एक कोटींहून अधिक महिलांना प्रभावित करेल व निवडणुकीच्या दिवशी मतदान सत्तारूढ पक्षांच्या उमेदवारांना करण्यास प्रवृत्त करणार आहे एक प्रकारची सामूहिक सरकारी लाच आहे आदर्श आचारसंहितेचा भंग या सरकारी कृतीनंच होतो आहे लाडके बहिणी योजनेला आमचा विरोध नाही डिसेंबर दोन हजार पंचवीस व जानेवारी दोन हजार सव्वीस ते लाडके बहीण योजनेचे पैसे निवडणूक संपल्यानंतरच द्यावेत असे निर्देश आयोगानं शासनास द्यावेत अशी विनंती पत्राद्वारे काँग्रेसने राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींबद्दलचा द्वेष काँग्रेसमध्ये ठासून भरलाय तर तो वरचेवर उफाळून येतो आमच्या माता भगिनींच्या चेहऱ्यावरचा आनंद काँग्रेसला व काँग्रेस नेत्यांना बघवत महायुती सरकारनं तेव्हा ही योजना बंद करा म्हणून काँग्रेस समर्थक कार्यकर्त्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती असं मत चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतात बहिणींच्या संसाराला आधार मिळतो हातभार लागतो माझ्या लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागला तर पुन्हा काँग्रेसवाल्यांचाच द्वेष मत्सर आकस उफाळून आला असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले काँग्रेसवाल्यांनी लाडकी बहिणी योजनेचे पैसे बहिणींना देऊ नका असं पत्र महाराष्ट्र निवडणूक आयोगाला दिल्याचं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले नात्यात विष कालवणारी ही काँग्रेसची जहरी विचारधारा आता सर्वांसमोर आली असल्याचं बावनकुळे म्हणाले नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भ दूत न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा